तर बरेच दिवस झाले मला फ्रीज ऑर्गनाईज करायला टाईम भेटतच नव्हता. तर फ्रीजमध्ये तुम्ही पसारा बघितला ना, तर इतका सगळा पसारा झालेला आहे आणि सगळ्या गोष्टी इकडे तिकडे झालेल्या आहे. फक्त भाजीपाला आणायचा आणि तो फक्त फ्रीजमध्ये तसाच ठेवायचा. तर गावी जाऊन आले त्यानंतरसुद्धा फ्रीज बघू शकतात, फ्रीजची पूर्ण हालत अशी झालेली आहे. सगळा जो भाजीपाला आहे कॅरीबॅगमध्ये तसाच्या तसा ठेवलेला आहे. काही भाज्या निवडलेल्या आहे, काही निवडायच्या बाकी आहे. आणि गावाला जाऊन आले तर मम्मीने मला डायरेक्ट भाजीपाला दिलेला होता. तर भाजीपाला तर मी घेऊन आले, पण तो असाच्या असा सगळा कॅरीबॅगमध्ये मी ठेवलेला आहे. बरेच दिवस झाले ऑर्गनायझेशन तुमच्यापर्यंत ऑर्गनाईज कसं करते ना फ्रीज तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. क्लिनिंग कसं करते ते तर तुम्हाला दाखवलंच आहे. चला म्हटलं आज फ्रीज ऑर्गनाईज कसं करते. आणि हे जे बरेच माझ्याकडे कंटेनर पडलेले आहे, जे काही स्टोरेज असतात फ्रूट्सचे म्हणा किंवा काही ड्रायफ्रूट्स असतात त्याचे हे कंटेनर असतात. तर हे कंटेनर आता रिकामे पडून काय करायचे, तर चला म्हटलं याचाच उपयोग करून आता आपण सगळे फ्रीजमध्ये सगळा भाजीपाला छान व्यवस्थित मांडून घेऊया. तर चला आता व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात पहिले सुरुवात मी फ्रीज बंद करण्यापासून करते, कारण फ्रीज चालू असताना आपल्याला कोणतीच गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आहे, त्यामुळे मग फ्रीजचं बटन पहिले बंद केलं, वायर काढून घेतली, कारण वायरसुद्धा तशीच ठेवलेली नाही आहेत मी. त्यानंतर मग फ्रीज ओ ओपन करून आपण किती वेळही काम करू शकतो, स्वच्छता करू शकतो. चालू फ्रीजमध्ये आपल्याला बिलकुलही असं काम करायचं नाही आहेत. तर बघा फ्रीजमधलं जे काही सगळं होतं सगळं रिकामं करून घेणार आहे. सगळ्यात अगोदर फ्रीज रिकामं केलं की आपल्याला समजतं की कसं ऑर्गनाईज करायचं, कोणत्या गोष्टी कुठे ठेवायच्या, आणि क्लिनिंगसाठी सुद्धा आपल्याला क्लिनिंग करायलासुद्धा आपल्याला झटपट सुचतं. तर सगळं फ्रीज रिकामं करून घेतलं. त्यानंतर जे प्लास्टिकचे कवर टाकलेले होते ते काढून घेतले आणि त्यानंतर मग परत जे काही स्टोरेज बॉक्स होते माझ्याकडे रिकामे ते सगळं बाहेर काढून घेतलं, कारण असेच मी तिथे मध्ये ठेवलेले होते, पण त्याचा यूज काहीही होत नव्हता. तर चला म्हटलं आता त्याचासुद्धा यूज करूया. बाहेरचे बाहेरच्या गोष्टी आपण विकत आणून प्लास्टिकचे स्टोरेज कंटेनर तुम्हाला भेटतील, पण तसं न करता मी घरच्या घरीच पैशाची बचत करून आणि जुगाड करून अशा मी गोष्टी करत असते. त्यानंतर बघा आता फ्रीज छान पुसायला घेतला, पूर्ण मोकळा करून घेतला की सगळे जे काही दरवाज्यातले म्हणा किंवा जे काही आतमधले स्टोरेज आहे सगळे खाली काढून आणि छान असं कपड्याने पुसून घेतलेलं आहे. ओ को ओरडा कोरडा कपडा आहे, ओला कपडा मी बिलकुलही घेतलेला नाही, कारण ओल्या कपड्याने वास येतो. तर कोरडा कपडा छान असं सगळं झटकून घेतलेलं आहे. जे काही भाजीचं मातीचं सगळं काही सांडलेलं होतं किंवा जे काही कंटेनर आहे फ्रीजचे सुद्धा, त्याच्यातसुद्धा काही सांडलेलं होतं, सगळं असं पुसून घेते एकदा. तर फ्रीजमधल्या ह्या काचा मी इतर वेळी धुवूनच घेत असते. व्यवस्थित धु धुतानीसुद्धा आपल्याला व्यवस्थित धुवावं लागतात, कारण तुटायची फुटायची शक्यता असते. तर आता ह्यावेळी मी फ्रिज क्लिनिंग न करता फ्रीज ऑर्गनाईज दाखवते, त्यामुळे मग छान असं कोरड्या कपड्यानेच क्लीन करून घेते, कारण ऑलरेडी फ्रीज हे थंड असतं आणि थंड असल्यामुळे लवकर क्लीन झालं आणि लवकर पुसतासुद्धा येत होतं मला. तर आता कानाकोपरा जिथे जिथे काही खालून वरतून जे काही सगळं बारीक सारीक क्लीन करून घेणारे कोपरा. त्यानंतर जे काही कंटेनर आहे आतमधले भाज्यांचे किंवा ड्राय आपले फ्रूटचे ते बाहेर काढून घेतले, ते सुद्धा एकदा छान पुसून घेतले. आणि अशाच पद्धतीने जे काही कवर आहे प्लॅस्टिकचे हे सुद्धा छान पुसून मी असे व्यवस्थित टाकून घेणार आहे. हे ठेवल्यामुळे ना काहीही सांडलं, दूध किंवा भाजीचं म्हणा किंवा काही भा भाज्यांची माती म्हणा, जे काही सांडलं तर ते ह्यावरतीच सांडतं आणि मग आपल्याला धुवायलासुद्धा इझी पडतं. तर ह्यावरती तुम्ही साबणसुद्धा वापरू शकतात. छान असे हे कवर निघालेले आहे. मीशोवरून मी घेतलेले होते. तर यावरती एक फ्रीजवरचं कवरसुद्धा आलेलं होतं फ्री, तर चांगले निघाले. आता जवळपास चार वर्ष झाली या गोष्टीला, अजूनपर्यंत जसल्या तसेच आहेत ते. त्यानंतर आता फ्रीज छान पुसून घेतलं. पुढचं काम म्हणजे जे भाज्या वगैरे आहे बाहेर काढून ठेवलेल्या, तर बऱ्याच वेळा प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये आपण भाजीपाला ठेवतो, त्यामुळे काय होतं ना की भाजीपाला सडतो. पालेभाज्या जर असतील तर त्या लवकरच सडतात, कारण एकावर एक दाब पडल्यामुळे ना भाज्यांना पाणी सुटतं आणि सडायला लागतात. तर असं न करता माझ्याकडे इतके सगळे कंटेनर आ होतेच, ड्रायफ्रूटचे म्हणा, फ्रूटचे म्हणा, बरेच सारे कंटेनर. तुम्ही हे कंटेनर बरेच वेळा तुमच्या घरातही बघितलेच असेल. तर हे कंटेनरचा यूज करून मी बाहेरचे कंटेनर विकत न आणता तर याचाच रियूज करणार आहे. तर आता हे छान दिसायलाही छान दिसतात आणि सगळं ऑर्गनाईज देखील दिसतं. तर आता ह्या सगळ्या भाज्या आहेत त्या छान निवडून घेते. आळूची पानं जे आहेत ते मी सगळे असे एक एक मोकळे करून त्यांचे जे देठ आहे ते तोडून घेत असते, कारण व्यवस्थित राहतात आणि एकदा निवडून घेतलेलं बरं असतं. तर आता ज्या काही पालेभाज्या आहेत त्या सगळ्या मी कॅरी बॅगमध्येच ठेवणार हो आहे. आणि जे काही भाज्या आहेत, जे काही फ्लावर म्हणा, तोंडले, ज्या काही म्हणजे जाड वस्तू असतात कडक, जसं भेंडी, या गोष्टी सगळ्या मी अशा कंटेनरमध्ये, स्टोरेज कंटेनर आहे प्लास्टिकचे, त्यामध्ये ठेवणार आहे. दिसायलासुद्धा अगदी छान दिसत होतं. आणि पहिल्यांदाच मी इतके सगळे कंटेनर, पहिले मी एक दोन कंटेनर्स ठेवले होते फ्रीजमध्ये, पण खूप सारे जमा झाल्यामुळे चला म्हटलं आता सगळ्या कंटेनरचा यूज करूया आणि दिसायलासुद्धा शोभून दिसतं. आणि त्याचसोबत आपल्या फ्रीजमध्ये सुद्धा काही गोष्टी सडत नाही आणि भाज्या जसल्या तशा दोन आठवडे तशाच राहतात.
त्यानंतर बघा हे जे खोबरं खोबरं मी फ्रीजमध्येच ठेवत असते. या अगोदर मी फ्रीजच्या बाहेर म्हणजे बाहेरच खोबरं ठेवायची, पण झालं असं की खोबरं जास्त वेळ बाहेर राहून किंवा खिडकीदार बंद असले किंवा गावी गेलो तर खोबऱ्याला बुरशी लागायची. तर बुरशी लागल्यावरती खूप म्हणजे खोबरं खराब व्हायला लागलं होतं. त्यामुळे म्हटलं चला आता खोबरं फ्रीजमध्येच ठेवूया, छान व्यवस्थित राहतं खोबरं फ्रीजमध्ये. त्यानंतर बघा आता हे जे आमसूल आहे, आमसुलाला सुद्धा छान असं एक कंटेनर घेतलं. जे काही बिना झाकणाचे कंटेनर होते त्याचासुद्धा मी यूज केलेला आहे. तर ही कोथमीर कोथमीर सगळी एकत्र करून घेतली, दोन ते तीन ठिकाणी होती. त्यानंतर हे टोमॅटो, सडलेले टोमॅटो सगळे फेकून दिले आणि व्यवस्थित जे टोमॅटो चांगले होते त्यांना कॅरीबॅगमधनं काढून आणि अशा छान मोकळ्या कंटेनरमध्ये जाळीमध्ये, जाळी म्हणजे टोपलं छोटंसं त्यामध्ये मोकळे करून घेतले. छान हवा हवा त्यांना लागली की तेवढंच चांगलं राहतं. आणि फ्रीजसुद्धा हे माझं खूप चांगलं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. म्हणजे त्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरच मी एनी म्हणजे कोणतेही सीझन असू द्या नॉर्मल टेम्परेचरवरच असतं माझं. तर त्यामुळे फ्रीज लवकर खराब, फ्रीजमधल्या वस्तू खराब होत नाही आणि सगळ्या तसल्या तशा राहतात. तर आता हे बघू शकतात कंटेनर सगळे मी व्यवस्थित भाज्या ठेवून घेतलेल्या आहे. एकूण एक भाज्या ठेवल्यावरती कंटेनर दिसायला खूप शोभून दिसत होते. मला खूप बघून छान वाटत होतं. जेव्हा आपल्या हाताने आपण अशी क्लिनिंग करतो किंवा काहीतरी नवीन जुगाड करतो ना, त्यावेळेस खूप आनंद होतो आणि त्या वस्तू आपण बऱ्याच दिवस असं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता या गोष्टी या गोष्टी तर सगळ्या माझ्या करून झालेल्या होत्या. तर आता फ्रीजमध्ये सगळ्या गोष्टी सेट कशा करायच्या ते दाखवते. तर सगळ्यात आधी बघा जो दरवाजा असतो फ्रीजचा, त्यामध्ये मी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत जसं की लिंब, मिरच्या, कढीपत्ता, आलं या गोष्टी आपल्याला रेग्युलर कोणत्याही भाजीला लागतात. त्यामुळे मग दरवाजामध्ये इथे ठेवते, कारण मग झटपट आपल्याला घेता येतात. त्यानंतर खोबरं, आणि खोबरं तर मी दुसरीकडे ठेवणार आहे. आधी मी बघून घेत होती की कुठे काय ठेवायला पाहिजे. तर आता खोबरं मी आधी इथे ठेवलं होतं, त्यानंतर मग काढून परत मी दुसऱ्या साईडला खोबरं ठेवलं होतं, कारण खोबऱ्याचा जास्त यूज नसतो. तर मी हे लिंब आहेत ते खालती घेतले आणि खोबरं दुसरीकडं सेट केलं, कारण माझ्याकडं अजून बरंच सामान होतं जे काही रोजच्या वापरात येणारं होतं. जसं की आता हे मसाल्याचे मसाल्याचे पाऊच, जसे तिखट मसाला, पावभाजीचा मसाला, जितके मसाले आहे ते रेग्युलर यूजसाठी लागतात. त्यामुळे म्हटलं चला आता परत एकदा चेंज करूया. तर ज्या गोष्टी लवकर लागतात त्या वरती ठेवलेले आहे त्याचे कंटेनर, आणि ज्या गोष्टी जास्त लागत नाही ते कंटेनर खालती ठेवलेले आहे. अशा पद्धतीने सगळं सेट केलं ना तर व्यवस्थित फ्रीज दिसतं आणि दिसायलासुद्धा तुम्ही बघ बघू शकत असाल की आधी व्हिडिओ आधी कसं दिसत होतं फ्रीज पसाऱ्यामुळे आणि आता कसं व्यवस्थित मांडलेलं आहे. त्यानंतर बघा जो आतला फ्रीजचा आतमधले जे कप्पे आहेत ना, तर मला दोन कप्पे आलेले आहे, एक फळांचा आहे आणि एक भाज्यांचा आहे. तर बऱ्याच वेळा मी खालच्या सगळं मिक्सच करायची, सगळ्या पालेभाज्या किंवा ज्या कडक भाज्या असतात, ज्या फ्लावर, बटाटे, भेंडी अशा ज्या गोष्टी असतात ना त्या कडक मी सगळे एकत्र ठेवायची आणि पालेभाज्यासुद्धा एकत्रच ठेवायची. पण तसं न करता आज ह्यावेळेस मी वेगळं ठेवलेलं आहे. तर खूप छान दिसायलासुद्धा छान दिसत होतं आणि माझं फ्रीजसुद्धा असं सुटसुटीत झालेलं होतं. तर आता बऱ्याच सगळे कंटेनर होते, त्यामुळे सगळ्या गोष्टी आता भाजीपाला सगळं त्यामध्ये सेट झालेलं होतं. तर ज्या कडक गोष्टी होत्या म्हणजे फ्लावर, तोंडले, भोपळा, टोमॅटो या सगळ्या गोष्टी मी वरच्या ड्रॉ म्हणजे वरचा जो कप्पा आहे त्यामध्ये ठेवलेले आहे. तो तो पण एक फ्रीजरसारखाच आहे, त्यामध्ये भाज्या वगैरे काही गोष्टी असल्या सडत नाही त्यामुळे. त्यानंतर जो खालचा कप्पा आहे जिथे आपण भाजीपाला ठेवतो, सगळ्या पालेभाज्या कॅरीबॅगमध्ये ठेवून आणि छान अशी पक्की गाठ न मारता थोडी लूज गाठ मारायची, ज्यामुळे थोडीशी हवाही लागते आणि भाजीपाला सडत नाही. तर छान अशा सगळ्या पालेभाज्या पॅक करून घेतल्या व्यवस्थित आणि सगळे असे खालच्या याच्यामध्ये सगळ्या पालेभाज्या व्यवस्थित मांडून घेतल्या. त्यानंतर पुढचं म्हणजे जे पिठं होते, जे काही माझ्याकडे फ्रीजमध्ये फिट पिठं राहतात, म्हणजे कोणते बाजरीचे, तांदळाचं पीठ म्हणा किंवा नागलीचं म्हणा किंवा कुळथाचं म्हणा, जे काही माझ्याकडे पीठ दळून ठेवलेलं असतं ते सगळे मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण बाहेर ठेवल्यावरती पीठ खराब होण्याची शक्यता असते. फ्रीजमध्ये दोन महिने तीन महिने तुम्ही कितीही दिवस ठेवा, अगदी तसल्यान तसं राहतात पीठ आणि खराब देखील होत नाही. तर पिठासाठी मी टोपलं केलेलं होतं, त्या पीठ टोपल्यामध्ये सगळे पीठ मी ठेवलेले होते व्यवस्थित, ते सुद्धा पुसून घेतलं आणि खोबरं जे उरलेलं होतं ते खोबरं पण मी आतमध्येच ठेवलं कंटेनरमध्ये. त्यानंतर आता वरचा जो कप्पा आहोत, वरचा जो स्टोरेज आहे फ्रीजचा, तिथे सगळं म्हणजे जास्त काही मी तिथे ठेवत नाही, कारण जास्त गर गार होऊन जातं तिथं वस्तू, तिथे ज्या खराब होतात जास्त, म्हणजे जसं की आता हे डीमार्टमधून मी तळण्यासाठी जे काही समोसे वगैरे आणलेले होते हे खराब होऊ नये म्हणून मी वरच्या स्टोरेजमध्ये ठेवलेलं आहे फ्रीजच्या, जिथे जास्त थंड राहतील आणि गोष्टी लवकर खराब होणार नाही त्यामुळे. तर दारामध्ये दरवाजात बघितलं तर मैदा, परत वटाणा किंवा भगर अशा गोष्टी मी दारात ठेवते आणि जो बॉ डबा दिसत आहे समोरच तो तो त्यामध्ये मी रवा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी सेट केल्या की फ्रीज आपलं अगदी ऑर्गनाईज आणि क्लीन दिसायला लागतं आणि ते बघून आपल्यालासुद्धा म्हणजे छान वाटतं जेव्हा आपण आपल्या हाताने काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणि मलासुद्धा तुम्हालाही मोटिवेशनल वाटलंच असेल आणि मलासुद्धा खूप छान वाटलं जेव्हा मी माझ्या हाताने अशा काही नवीन नवीन सेट करण्याचा प्रयत्न करते, चेंजेस करण्याचा बद बदल करते त्यावेळेस. आणि हो, व्हिडिओ जर आत्तापर्यंत बघत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे ते सगळ्यात आधी प्रेस करा, म्हणजे माझी व्हिडिओ माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येईल. त्यानंतर खालचा जो फ्रीज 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 आहे तर त्याच्या दरवाजामध्ये मी इथे छान असे मसाले मांडून घेतले आहे. तर मसाले पण अशाच स्टोरेज बॉक्समध्येच ठेवले, म्हणजे कसं लगेच दिसतात आपल्याला, शोधतात देखील किंवा एकावर एक ठेवले सापडत नाही, त्यामुळे खाली आलं ठेवलेलं आहे, आलं जास्त करून लागत नाही त्यामुळे आलं खालती ठेवलं. ह्या कोरड्या लाल सुक्या मिरच्या झालेल्या होत्या, याच्यासुद्धा काहीतरी यूज करेल तर लाल मिरच्या एका ह्याच्यात ठेवल्या आणि हिरव्या मिरच्या एका ह्याच्यात ठेवल्या. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर हे चीज थोडंसं उरलेलं होतं, चीज आणि बटर एकत्र करून एका बॉक्समध्ये ठेवलं.
त्यानंतर लिंब, इथे फक्त लिंबच ठेवले. त्यानंतर इथे आमसूल ठेवलेला होता. त्यानंतर खालती जर बघितलं तर आपलं टोमॅटो कॅचअप आहे, मी फ्रीजमध्येच ठेवते. तर अगदी सुटसुटीत आता फ्रीज बघू शकता, छान दिसायला वाट तुम्हालासुद्धा वाटत असेल की आधी किती भरलेला होता आणि आता किती रिकामा झालेला आहे. अशाच पद्धतीने नेहमी मी ऑर्गनाईज करते, पण ह्यावेळेस थोडंसं जास्त मी चेंजेस केलेले आहे. त्यानंतर बघा ते हे जे फुलं आहे, फुलं मी एकदम सगळ्यात वरच्या याच्यात ठेवते, कारण फुलांमध्ये कधी कधी आळ्या असतात, तर फुलं भाज्यांमध्ये न ठेवता मी वरच्या कप्प्यात सेपरेट ठेवते, कारण त्यातल्या आळ्या जर भाज्यांमध्ये किंवा इकडे तिकडे जर गेल्या तर परत प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मग सेपरेटच ठेवते. त्याला एक गाठ मारून घेते पिशवीला, कारण फुलांमधलं काही आळे वगैरे बाहेर यायला नको. त्यानंतर खालती बघितलं तर बाजरीचे पिठं वगैरे ठेवले आणि त्याच्यावरचा जो रिकामा कप्पा आहे तिथे मी दूध वगैरे किंवा उरलेली भाजी पीठ तिथे ठेवत असते. तर आता हा जो खालचा कप्पा आहे इथे बघू शकता टोमॅटो, फ्लावर, त्यानंतर खोबरं, तोंडले, त्याच्या पाठीमागे थोडेसे ॲप शिवांशसाठी आणलेले थोडेसे फ्रूट आहे ते ठेवले. तर हे चणे आणि त्यानंतर हा भोपळा, अशा सगळ्या गोष्टी इथे छान ऑर्गनाईज करून घेतल्या. या अगोदर मी असं कधीच ठेवलेलं नव्हतं, पण मलासुद्धा आता बघून खूप छान वाटत होतं. आणि आपल्या हाताने जेव्हा असं व्यवस्थित मांडून घेतो ना, तर याच्यानंतर भलेही महिनाभर तरी आपण ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो फ्रीज. त्यानंतर तर खालच्या कप्प्यामध्ये सगळ्या टोटल पालेभाज्या ठेवून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने माझी फ्रीजची ऑर्गनाईज, फ्रीज कसं ऑर्गनाईज करते आणि पैशाची बचत करून अशा घरच्याच घरी ह्या स्टो कंटेनरचा उपयोग करून फ्रीज अगदी दिसायला आकर्षक आणि सुटसुटीत ठेवलेला आहे. तर I hope आवडला असेल. आणि ह्या ज्या कॅरीबॅग आहे, इतक्या सगळ्या कॅरीबॅग आता मला कचऱ्यासाठी किंवा ओला कचऱ्यासाठी वापरता येईल. आणि हे सगळ्या भाजीपाला निवडून हा जो कचरा निघालेला आहे तर अशा पद्धतीने सगळं क्लीन करून घेते. चला भेटते, बाय.